शनी शिंगणापूरला जाताना उजव्या बाजूला हा डोंगर दिसला. डोंगर माथ्यावरती एक मंदिर दिसतंय. आता काही मिनिटातच आम्ही डाव्या बाजूला वळतोय. शनिशिंगणापूर गावाचं हे प्रवेशद्वार. शनिशिंगणापूर हे महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील एक प्रसिद्ध धार्मिक ठिकाण. हे भगवान शनिदेवाचं शनिग्रहाचं मंदिर. लाखो भक्तांचं हे श्रद्धेचं स्थान. उजव्या बाजूला दिसतंय ते शनी मंदिर, मात्र मंदिराचं प्रवेशद्वार डाव्या बाजूला. या रस्त्याच्या खालून मंदिराकडे रस्ता जातो. चालत जाण्यासाठी भुयारी मार्ग. शनिशिंगणापूर गावात अनेक घरांना दारे किंवा कुलपं नाहीत. गावकऱ्यांचा असा विश्वास आहे की शनिदेवाची कृपा असल्यामुळं कोणतेही चोरीचे प्रकार होत नाहीत. हा विश्वास अजूनही टिकून आहे. स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार सुपा नदीच्या पानसरे गावातील नदीत एका शेतकऱ्याला शनिदेवाची काळ्या पाषाणाची मूर्ती आढळली. ती मूर्ती खूपच अनोखी आणि तेजस्वी वाटली. हॉटेल गणपती याचं आम्ही बुकिंग केलं आहे. या हॉटेलचं एक वैशिष्ट्य होतं, दरवाजाला बाहेरून कड्या नव्हत्या. शनिदेवाचं मंदिर इथून काही मिनिटावरतीच. किमू आणि गौरी दोघींना खूप मजा येते. किमू कपाटात बसली म्हणून गौरीचाही हट्ट, मलाही कपाटात बसवायचं. दोघेही कपाटात बसल्यात. संध्याकाळचे 5 वाजलेत. चालत जाण्याच्या अंतरावरती हे मंदिर असल्यामुळं आम्ही चालत निघालो आहे. इथल्या घरांना आणि दुकानांना दारं असूनही त्याला कडी लावली जात नाही. 2011मध्ये युको बँकेनं इथं ताळ्याविना बँक म्हणजे कुलपाविना बँक सुरू केली, जी भारतातील पहिली अशा प्रकारची बँक ठरली. सुरेख आणि स्वच्छ परिसर. चालत जाणाऱ्या मार्गावरती स्क्रीनवरती शनिदेवाचं तुम्हाला दर्शन होतं अगदी स्पष्टपणे. शनिदेवाची पाषाणाची मूर्ती. 500 रुपयाचं तिकीट घेऊन तुम्ही अगदी मूर्तीच्या जवळ जाऊ शकता आणि शनिदेवाला तेल वाहू शकता. खुलं आकाश हेच या देवाचं छप्पर. सुमारे 5 फुटाची ही मूर्ती. थोडीशी गर्दी जरी असली तरी मन अगदी प्रसन्न होऊन जातं.
पूर्वी महिलांना मूर्तीला स्पर्श करण्याची किंवा चौथऱ्यावरती जाण्याची परवानगी नव्हती, मात्र 2016 नंतर ही परवानगी मिळाली. पूजेसाठी लागणारं पाणी या विहिरीतून वापरलं जातं. 7 वाजलेत, संध्याकाळची आरती. शनिशिंगणापुराचे नाव केवळ भारतातच नाही तर जगभरात प्रसिद्ध आहे. परदेशात राहणारे भारतीयही शनिदेवाच्या दर्शनासाठी इथे येतात. निवांतपणे बसण्यासाठी जागा, बरेच लोक आहेत, तरी पण वातावरणात मला सांगता येणार नाही, पण प्रसन्नता आहे. मन शांत होण्यासारखं काहीतरी आहे. हे नवग्रह मंदिर. राहू, केतू, शनी, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, सूर्य आणि चंद्र यांच्या प्रतिमा इथं असून त्या ग्रहांची पूजा केली जाते. ग्रहदोष निवारण्यासाठी विशेष पूजा आणि अभिषेक केले जातात. मुख्य रस्त्याच्या खालून जाणारा हा मार्ग, या मार्गामुळे रस्त्यावरचं ट्रॅफिक टाळता येतं. बाहेर जाण्याचा मार्ग, बाजूला विविध वस्तूंनी नटलेली दुकानं आहेत. लहान मुलांसाठी खेळणी, स्त्रियांसाठी पर्स आणि बऱ्याचशा वस्तू, गरज नसतानाही गरज निर्माण करणाऱ्या. काय घेतलंस तू? आणि फोन असं काय? शनिशिंगणापूर मंदिरापासून सुमारे 4 किलोमीटर मुख्य रस्त्यावरती असलेलं हे रेस्टॉरंट शिवहरी फॅमिली पॉईंट. गावात आम्हाला रात्रीच्या जेवणासाठी कुठलंच हॉटेल चांगलं वाटलं नाही, म्हणजे गुगलचे रिव्ह्यू कमी होते. याचे 4.1 आहेत म्हणून हे हॉटेल पसंत केलं.
हे दाल फ्राय, शेवभाजी, पनीर, दही, गुलाबजाम, जिरा राईस.
प्रत्येक हॉटेलमध्ये गेल्यानंतर आमचं जेवण आलं की शूटिंग करायचं आणि मग जेवणावरती हल्ला करायचा, म्हणजे रिव्ह्यू द्यायला बरं पडतं. पण हे दरवेळेला विसरायला होतं. आठवण करण्यासाठी इतरांना सांगून पाहिलं, पण जेवण आल्यानंतर सगळेजण विसरतात. आज बेत होता महाराष्ट्रीयन पिठलं, शेवग्याच्या शेंगा, मसाला भाजी, बाजरीची भाकरी. माझ्यासाठी शेजवान राईस मी घेतला. थोडंसं तिखट असलं तरी जेवण खूप छान होतं. सर्वांचं जेवण संपत आल्यानंतर मी शूटिंग केलं, त्यामुळे जेवण असं दिसतंय. गौरीला भरवायचा निष्फळ प्रयत्न चाललाय. तिचा मूड असेल तर ती खाते. आपका नाम क्या है? दीपक शर्मा.
हे हॉटेलची व्यवस्था पाहणारे. हे हॉटेल शहरापासून दूर आहे, सुमारे 4 किलोमीटर. गुगलने याला 4.1 गुण दिलेत. साधं जरी असलं तरी प्रसन्न आहे. इथं पहिल्यांदा हॉटेलमध्ये गोमातेचं दर्शन होतं आणि सुरेख पात्रात ठेवलेली छानशी फुलं. आत शिरतानाच मन प्रसन्न व्हायला होतं. त्याचं शूटिंग मी सुरुवातीलाच केलं आहे. 990 रुपये जेवणाचं बिल. शनी शिंगणापूरमधला आजचा हा दुसरा दिवस. सकाळचे 7:15 वाजलेत. तसा रस्ता निवांतच आहे. सकाळ असल्यामुळे आणखीनच निवांत. कोल्हापूरला चहाच्या टपऱ्या किंवा हॉटेल्स खूप लवकर उघडतात. इथं मात्र 7:15 वाजले तरी हॉटेल्स आणि चहा गाडीवाले दिसत नाहीत. या हॉटेलमध्ये चहाची व्यवस्था नव्हती. त्यांचं स्वतःचं चायनीज रेस्टॉरंट आहे. ते 10 वाजता उघडतं, कारण ते खूप रात्री उशिरापर्यंत चालू असतं असं त्यांनी सांगितलं. आता आपण कुठं कुठं चाललोय?
आज आम्ही निघालोय आता आता आहोत शनी शिंगणापूरला, जाणार आहोत आम्ही महेश्वरला. हा, बाप्पाला जाणार आहोत महेश्वरला. महेश्वर मध्य प्रदेशमध्ये. आणि वाटेमध्ये स्टॉप आहे. इथून पहिले 24 किलोमीटरला नेवासाला संत ज्ञानेश्वर मंदिर आहे, पैसखांब, तिथे ज्ञानेश्वरांनी आपली ज्ञानेश्वरी लिहिली ते ठिकाण. त्यानंतर पुढे एक देवगड म्हणून एक स्थान आहे, वेळ मिळाल्यास त्या ठिकाणी आम्ही जाणार. तिथे दत्त मंदिर स्थान आहे देवगडला. आणि तिथून डायरेक्टली मग धुळे मार्गे महेश्वरला जाणार.
हां हां.
बघूया आता महेश्वरला स्टॉप आपलं हे आहे ना, महेश्वरला थांबणार.
तिकडनं त्याच्यानंतर महेश्वरला नंतर.
किमूला इंदोरला लवकर पोचायचं आहे. तिला एका गोष्टीची प्रचंड उत्सुकता आहे आणि मंदारने तिला प्रॉमिस केलं आहे. ती गोष्ट कुठली ते समजेलच.